एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अहमदनगर शहर आणि उपनगराच्या विकास कामांसाठी आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडून चौऱ्याण्णव कोटींचा निधी उपलब्ध करून आणलाय. या निधीमुळे केडगाव भागातील अनेक रस्त्यांच्या कामाला गती प्राप्त झाली असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे केडगावच्या रस्त्यांचं रूप बदलणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे युद्धपातळीवर जलद गतीनं रस्त्यांचं काम सुरू झालंय. केडगाव भागातील भूषणनगर लिंक रोड ते शंभूराजे व्यायामशाळा झेंडा चौक ते भंडारी चौक, दत्त चौक तसेच आनंद किराणा दुकान शिवाजीनगर रोड ते रभाजीनगर वैष्णवनगर रोड यांसह अंतर्गत रस्त्यांची कामं प्रगतीपथावर सुरू झाली आहेत. नगर शहरालगत असलेल्या केडगावला उपनगर म्हणून ओळखलं जातं. केडगाव भाग दहा बारा वर्षांपूर्वी छोटा परिसर होता. Bolegaon, pipeline road, Tapovan road, Gulmohar road यांसारखे उपनगर दहा बारा वर्षामध्ये झपाट्यानं वाढलेत. केडगाव देवीचा परिसर आणि जुने गावठाण परिसर हाच भाग होता. मात्र रहदारी वाढत चालल्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून लिंक रोड रस्त्याच्या कामासाठी अंदाजे पन्नास ते एकावन्न कोटींचा रस्ता आहे. तर अर्चना हॉटेल ते नेप्ती कांदा मार्केट चौकापर्यंतचा रस्ता संपूर्ण काँक्रिटीकरण कामाला अंदाजे बेचाळीस ते त्रेचाळीस कोटी रुपये खर्च करून या रस्त्यांचं काम अंतिम टप्प्यात आहे. या विकास कामांमुळे रस्ते झालेत, इमारतींचं भूमिपूजन होऊन त्या उभ्या राहिल्यात. त्यामुळे व्यावसायीकरण होतंय, रोजगाराची संधी निर्माण होतीये, असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
नगर शहरातील आपल्या मोठं एक उपनगर म्हणजे केडगाव उपनगर हे ओळखलं जातं. केडगाव भाग देखील पूर्वी अगदी दहा बारा वर्षापूर्वी अगदी एक छोटा परिसर होता. तसं नगर शहर हे मध्यवर्ती शहर म्हणून ओळखलं जायचं. त्याच्यात आता सगळे उपनगरं ही मोठी वाढलेली उपनगरं आहेत. नागापूर बोलेगावचं उपनगर असेल, पाईपलाईन रोडचं उपनगर असेल, तपोवन रोडचं उपनगर असेल, गुलमोहर रोडचं उपनगर असेल, अशी वेगवेगळी उपनगरं मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढली. तसंच केडगावच्या उपनगरामध्ये देखील आपण जर पाहिलं तर पूर्वी फक्त केडगाव देवीचा परिसर एक आणि जुना गावठाण परिसर अशा प्रकारचे परिसर होते. पण मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर बाकीच्या ठिकाणी देखील परिसर वाढला. म्हणूनच मागच्या काही काळामध्ये आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून लिंक रोड जो पुणा महामार्ग ते कल्याण महामार्गाला जोडणारा रस्ता आहे, तर तो आणि त्याच्यावरचा एक ब्रिज हे संपूर्ण काम आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे. जवळपास अंदाजे पन्नास ते एकावन्न कोटी रुपयाची रक्कम असणारा तो रस्ता आहे. त्याचप्रकारे दुसरा एक मोठा रस्ता तो अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी नेप्ती उपबाजार समितीच्या बायपास चौकापर्यंत तो रस्ता जातो आणि दोन्ही रस्ते कॉन्क्रीट करणं आहेत. तो देखील जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस कोटी अंदाजे रक्कम असणारा हा रस्ता आहे. त्यामुळे केडगावमध्ये जर आपण पाहिलं तर नव्वद कोटीच्या पेक्षाही महागाचे रस्ते हे दोन रस्ते आहेत. त्यामुळे केडगाव भागामध्ये त्या रस्त्यांवर जसं काम सुरू झालं तर तिथं मोठ्या इमारतीचं देखील भूमिपूजन झालं आणि त्या इमारती देखील आता उभा राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे रस्ता येतो, इमारती उभ्या राहतात, त्याच्यातनं व्यवसायकरण होतं, म्हणजे रोजगाराची देखील एक संधी त्याच्या माध्यमातून निर्माण होत असतील आणि व्यवसायकरण जिथं होईल तिथं एक दोन जणांना देखील तिथं नोकरी मिळते, रोजगार निर्माण होतो. त्यामुळे हे त्यातनं लोकवस्ती वाढती आणि वेगळ्या वेगळ्या दळणवळणापासून तर अगदी छोट्या मोठ्या रोजगाराला देखील एक संधी या माध्यमातून निर्माण होत आहे.
यावेळी सुमित लोंढे, विजय सुंबे, योगेश उघडे, इंजिनियर देशपांडे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, इंजिनियर परदेशी, अभिषेक लगड, सुशील फिरोदिया, सतीश चंदन, ज्ञानेश्वर ढोबळे, भांड, मनोज दहिफळे यांसह परिसरातील ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.